काय बाई, दिवसभर झालं मीच काम करते, आले तुम्ही जेवायला. हे घ्या गिळा.
एवढं काय झालं तुला रागवायला?
मग काय, सकाळपासून मीच काम करते, कोणच नाही करू लागत मला काम, सासूबाई सुद्धा नाही करू लागत तर.
मग तू नाही तर कोण करणार मग? आता त्यांचं वय आहे का काम करायचं?
मग थोडंफार नको करू लागायला.
अरे पण त्यांचं वय आहे का आता करण्याचं?
आम्हाला माहितीये वय नाहीये, पण थोडंफार म्हणते मी, जास्त नाही म्हणत आहे. सासूबाई साधी फरची पण पुसून घेत नाही तर सगळं मीच करते, सकाळपासून उठल्यापासून मीच राबायचं का? काय ठोका घेतला काय मी सगळं करायचं?
मग झिजली का तुला किती एवढं केल्याने?
जिजली म्हणजे पहिले पहिले टायमिंगला किती केलं मी, नवीन नवीन होते तेव्हा.
मग तू तुझ्या आई बाबाच्या घरी करीत नव्हती तू?
एवढं नव्हते करू लागत बाबा मी.
मग इथं करावं लागेल तुला. जसे माझे आई वडील आहेत ना, जसे तुझे आई वडील आहेत ना, तसे माझे बी आई वडीलच आहेत.
मी कुठं म्हणते माझ्या आई वडील नाही येत ते, मी पण मानते ना, पण तू माझी आई थोडेफार काम करू लागायची मला, मग इथं काहीच म्हणजे ह्या तर काहीच करू नाही लागत.
मग तुला सांभाळायला काय होतं मग? हा, मग तुला सांभाळायला काय होतं मग? इथं तू सून म्हणून आलेली आहे ना, मग सुनासारखं वाग ना जरशी, लेकीवाणी जीव लाव ना त्यांना मग.
मी जीव लावतेच की, मी कुठं म्हणते नाही लावत, लावतेच मी, पण थोडंफार काम करू लागायला नको का त्यांना? नुसतं खायला पाहिजे नुसतं आयतं.
हा? मग खायला म्हणजे आता त्यांचं काम करायचं वय आहे का ते त्यांचं? हा, काम करायचं वय आहे का मला सांग तू?
नाहीये.
हा, मग तू कसं त्यांची मागे लागली म्हणजे हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे, एवढं जड झालं का तुला ते?
मग मला पण जीव नाही का माझा? हा,
जीव नाही म्हणजे मरायला लागली तुला घेत आता. अरे ते आज आहे उद्या नाही ते, एवढं बी सहन होत नाही का तुला?
मला नाही लागले पण. तुम्ही खूप बोलताय हा.
हा, तुम्ही दरवेळेस तुझं दरवेळेस जेवायला बसलो की तुझी किरकिर चालू, जेवायला बसलो की तुझी किरकिर चालू. अरे जेवू का नको मी?
मग त्यांना सांगा ना तुम्ही आधी, मग तुम्ही मलाच का ओरडताय?
मग त्यांना काय सांगणार मी? तुला समजत नाही का?
प्रत्येक वेळेस काय मी समजून घ्यायचं का?
मग कोण येणार समजून? कोण येणार समजून?
मग त्यांनी थोडं समजून घ्यायला नको?
हे तुला पटत असेल तर राहा माझ्याकडे, नाही तर जाऊन घे. जेवण बिवण मला करायचं नाही. दरवेळेस किरकिर किरकिर. माणसाला काम धंद्याला जायचं असतं, काय नाही कळत, नुसतं किरकिर किरकिर किरकिर.
दरवेळेस तर माझी चुकी असती नाही का? ह्याला का निघून जाणार नाही का? जाणार, निघून जाणार.
अय गेली ना परत मला तो तोंड नाही दाखवायचं.
चल नाही दाखवणार.
काय नाही दाखवणार मग तुला एवढं जड झालं काय वडील?
अहो असं काय बोलताय तुम्ही तर? हे बघा ते ना जास्त लुडबुड करतात मधी मधी, मला नाही आवडत, हे पटत नाही मला अजिबात.
पटत नाही म्हणजे असं कसं पटत नाही तुला? इतके दिवस बरं पटलं, आता पटत नाही का?
अहो काम सुद्धा करू लागत नाही सासूबाई, सगळं मीच करते.
तुला समजत नाही का काही गोष्टी?
नाही समजत मला. आणि पाणी फार डोक्याच्या वरून चालले.
अरे मग काय तू थोडेफार तरी घेणार आहो समजून, असं थोडे असतं.
पण मला नाही घ्यायचं नाही समजून. मग ह्यांना काम करायला काय गोळा उठला काय?
अरे बाई नाही ना, त्यांचं आता वय नाही काम करायचं.
वय नाहीये, मस्त म्हातारी आजी काम करतात आणि ह्यांना काय आहे?
एवढे जड झालेत का ते? आपण माझ्यासाठी तरी समजून घ्या ना.
तुमच्यासाठी मी किती केलं हो? हा, किती केलं मी? सगळं करते का नाही घरातलं? नोकरी का मी? सून आहे ना या घरची, मला पण आहे ना.
अरे सुना म्हणजे काय नोकर नोकर नसते ते, त्यांचं काम करणं कर्तव्य आहे.
पण एवढं थोडं पण मला हे जाणू नये, एखादी नोकर बिकर ठेवतं तसं काहीच नाही मी.
किती जण आहेत आपण? इन मी चार जण आहे का? तू मी आणि ते दोघं. एवढं जड झालं चार जणांचं.
मरणाचं करावं लागतं. खाणं पिणं बघितलं नाही का तुमच्या आईचं?
माझ्या आईचं खाणं काढू नका, तुला आत्ता सांगतो मी.
का नाही काढायचं? मीच करते ना, थाप थापव तर मलाच लागतंय ना, मग काढणार नाही तर काय होणार? आता नाक फुगवायचं बंद करा, लवकर वायली निघायचं.
वायली निघायचं?
हा.
तर बापाची खिरपिंड आहे का वायली निघायचं?
हे बघा, हे बघा, वाटलं तर त्यांना या घरात राहून द्या, आपण वायले जाऊ.
मग ते काय खाते? त्यांच्याकडे कोण लक्ष देईन?
करतील त्यांचं ते.
त्यांचे ते करते मग.
इथं वावर बिवर नाही का, करतील काम, खातील ते.
आणि म्हणजे त्यांना अगं पण त्यांचा मुलगा असताना ते कमून अनाथांसारखे राहते.
आपण काय ठेका घेतलाय का करायचं त्यांचं? मला हे मान्य नाहीये. तुम्हाला एक चॉईस करावं लागेल, तुम्हाला तुमचे आई वडील पाहिजे का मी पाहिजे ते.
एक काम कर, बर बॅग निघ निघ.
एक गोष्ट लक्षात ठेवा बर का, बायकोशिवाय कोण नसतं आपलं, आई बाबा पण नसतात, ते गोष्ट लक्षात ठेवा.
चल निघ. हा चल, हा चल, हा चल चल, नाही राहायचं ना तुला,
हा, अहो तुम्ही पश्चाताप होईल तुम्हाला बर का, कुणी नसतं कोणाचं.
जा चल. आणि परत मला ना तोंड दाखवायचं नाही तुझं, कळलं का? हो मामी, मामा,
हाय, कोण आलं रे? खोल बरं दरवाजा.
काय माहिती कोण. अरे बापरे, जावाई बापू
पण नाही म्हणत ना, राहायचं नाही माझ्यापाशी बरं का अजिबात.
नाहीच राहणार आहे मी तुझ्यापाशी.
माणसे आले.
हा
कस काय आली?
काय झालं?
मम्मी
अरे
काय झालं? हे संस्कार दिले मुलीला?
अहो काय झालं पण?
जावाई बापू,
नाही नाही, हे संस्कार दिलेत का मला सांगा ना तुम्ही.
काय झालं?
काय झालं? काय झालं? तुम्ही मला समजेल असं बोलताल का?
जसे तिचे आई वडील आहेत तसे माझे आई वडील नाही का? आहेत का नाही मला सांगा,
काय केलं का माणसे?
शांत व्हा, शांत व्हा अगोदर. काय झालं?
मला सांगा आहेत का नाही सांगा.
हो आहे. काय झालं? काय झालं मानसी बाळा?
आणि मग तिला माझे आई वडील एवढे जड झालेत का?
काय झालं मला व्यवस्थित सांग.
मम्मी मम्मी मला लय काम करायला लावतात गे.
हा काम कसलं काम? काय काम आहे दररोज? ते चार माणसाचं काम हिला जड जातंय का? हेच शिकवलं का तुम्ही?
जावाई बापू, मी तुम्हाला एकच सांगते हा.
हा.
शांतपणे ऐकून घ्या. तुम्ही प्रत्येक वेळेस ना माणसाला खूप तर
नाही नाही ऐका, नाही मी ऐकायला नाही आलो, ऐका मी ऐकायला नाही आलो, तुमच्या पोरी चूक सांगतोय मी.
थांब थांब थांबा थांबा. हा काय झालं? काय केलं त्यांनी? व्यवस्थित सांग.
काय केलं मग?
हा
माझ्या आई वडीलांना सांभाळत नाही, बघत नाही, ते म्हणे, ते बी काम करायला पाहिजे.
का ग?
ओ पप्पा, हे अर्धवट बोलतात, माझं ऐकून घ्या तुम्ही.
काय म्हणते पाहुणे?
अर्धवट नाही. आणि मला काय म्हणते ऐका
काम नाही करीत का?
मम्मी अगं,
ऐका ऐक, शांत बस रे, मी बोलतोय ना.
हा
ती म्हणते एक तर ते राहते घरात, एक तर मग आपण राहू. आणि कुठं जाऊ त्यांना सोडून? मी वायली राहू का मी?
मानसी तसं नसतं करायचं. तिच्या आई वडील कारण आपले काय तुझ्या.
ऐका हो ते नंतर मामा,
अहो पप्पा तुम्हाला नाही माहिती
अहो तुम्ही ऐकून घेताय का?
हो मामी, अय शांत बस.
हो, तिथं मी राहते. अहो तुम्ही शांत बसा.
शांत.
ऐक मी काय म्हणतो ऐक, तुमची मुलगी ना तुमच्यापाशी ठेवा, माझ्याकडे पाठवून.
अहो जावई बापू एवढं गरम होऊन नसतं चालत.
अहो तुमच्या मुलीला तुम्ही संस्कार दिलेच नाहीत, एवढे संस्कार दिलेच नाही.
संस्कार दिले नाही म्हणजे तुम्हाला
तुम्ही घरात चला.
बघ कळतंय का तुला बोलायचं?
काय म्हणायचं, माझ्या आई वडिलांनी संस्कार दिले नाही मला?
कळतंय का?
गप, शांत
कळतंय का?
ए, ती पिशवी घे, पिशवी घे ती.
शांत.
पिशवी घ्या आणि घरात ठेवा ना. मला माझं परत तोंड बघायचं नाही.
अहो जावाय बापू
अहो मामी तुम्ही बोलू नका,
ऐका
अहो पप्पा,
मी तुमच्या सोडायला आलो. मी ऐकून
पाहुणे, शांत घ्या
शांत बसा.
घेणार नाहीये, ऐकून घेणार नाही, मला
थोडं. काय काय
मम्मी,
ऐकून नाही
अहो ऐका, इथं चार चौघाला तमाशा नको
ऐका. हा, चार लोकात तमाशा करण्यापेक्षा ना आतमध्ये.
मग आजपासून ना राम राम, तुम्ही तुमचा
बिनकामाचा. तुम्ही जरा
राम राम
तमाशा
शिस्तीत घ्या ना.
नाही, अहो होतच असतं असं काय, आमच्या पोरीचं काय
घाला. मला ती नाही नाही, मला तुमची
अहो शिस्तीत घ्या.
चुकलं असं समजून सांगू ना.
पोरगी माझ्या दारात नको, तुमची पोरगी माझ्या दारात नको,
अहो पप्पा तुम्ही काय त्यांची बाजू घेताय?
गप बस तू मानसी, शांत बस, शांत बस.
तू ए तू का तुला हे
तिला
पोरगी माझ्या दारात नको.
शिकवलं का मी?
अहो पप्पा ते मला नोकरीसारखं वागणूक देता हो.
शांत बस, बोलतो ना मी, गपची बस तू.
बघू ना आपण.
तुला सांगितलं ना.
हो येतो मी, तुमची पोरगी तुम्ही बघा.
जावाय बापू, अ जावाय बापू घरात चला, अहो घरात चला.
ओ ओ पाहुणे, ओ पाहुणे,
हे जावाय तर काय ह्यांनी कुठलं कसं स्थळ आणलं, काय झालं?
काय ग? तिला घे बरं घरात.
ह्या पोरीला मारले बघा किती, दिसतंय का तुम्हाला?
चल हो आतमध्ये चल. हा चल चल आतमध्ये घे. मी पोरीला तुला सांगत होतो, पोरीला नीट वळ लावून.
हा नीट वळण लाव. मी काय केलं, नीटच वळण लावले ना मग. चल बाळा.
चल आतमध्ये
काही जावाय बापू ना खरंच जगाच्या गळ्यात.
बस, खाली खाली बस बरं तू. पाणी आण का प्यायला?
हा मी पाणी आणते.
पाणी आण. ऐंशी काय झालं नेमकं? पाहुणे कमून गेले राग राग एवढे?
अहो पप्पा तुम्ही त्यांचंच ऐकून घेतलं, तुम्ही माझं ऐकूनच घेतलं नाही.
माझ्या फोनांवर फोन लावते पाहुण्याला. अरे असं वेड्या नसतं करायचं मग.
अहो पप्पा ते मला किती घरी काम करायला लावतात,
अरे मग दादा बोलतच असतो ना, तू असं काय करते?
हे घे मानसी, हे घे.
पण एवढं,
माझा फोन बघ बरं कुठे आहे, तरी फोन आहे वाटतं कुठे फोन लाव.
पण एवढं
हा इकडे ते पाहुणे बोलावं लागल, पाहुणे गेलं राग राग.
हा जाऊ द्या तुम्ही काय ती पाहुणं पाहुणं.
अरे काय जाऊ दे, विचारून तिला घेतलं तू हे अशा मुलगी कशी आहे घेतलं सांगून कपडा तुझे होते जाईन तसे.
अरे देवा मला आला आता चक्कर यायला लागली माहितीये का हे असलं ऐकून. काय झालं मानसी? मारले बघा किती, हो का दिसतंय का?
बघितलं पप्पा, मला असं ती सासूबाई पोळवतात वगैरे, मग मी का नाही करायचं?
थांब हो थांब, फोन लावतो मी पाहुणे, थांब.
तू शांत बस, शांत बस, ओरडू नको.
रडणं बंद कर.
ह्या माणसाने कसली जागा बघितली काय माहिती पोरीला देऊन.
तू ऐकत होती का? म्हणलं चांगलं माझ्या भाच्याला देऊ तर नाही म्हणलीस. हॅलो, हा जावा बापू कुठे?
मानसी बाळा असं नको कर.
हा या ना वापस या.
नाही नाही मी नाही.
अहो ऐका या, काय बोलल्याने बोललं मिटून जाईन समोर समोर काय असेल ते.
ते आधी तुमची पोरगी तुम्ही गोंधळ घाला, तिला व्यवस्थित सांगा, मगच मी येणार आहे.
अहो गोंधळाचं काही नाही, तुम्ही वापस या. ऐका,
मी येणार नाही आणि तुमच्या पोरीला कायमची तुमच्यापाशी ठेवा. तिला कसं ऐकून घ्या, तिला कसं नाही नाही, तिला कसं वागायचं तेच माहित नाही.
अहो असं गरम गरम मध्ये नसतं. हा शिकवू तुम्ही या, तुम्ही या तर या.
नाही नाही, आधी शिकवा मग पाठवा.
काय जे असं बोललंय तिला सांगितलं तुम्ही.
ठेवा, आम्ही ठेवतोय फोन.
ऐका वापस या.
बघितलं किती उलटा काळजाचं आहे, काय त्याच्या माग लागायचंय.
बघितलं किती भाव लागलाय त्यांना, येत पण नाही.
जावं
तू गप ना मानसी, गप बस.
जावई
अगं मम्मी ह्यांचं सगळ्यांचं घरच्यांचं लय चुकतं, कवर करायचं ग मी त्याच्या आई बापाचं.
थांब थांब, येऊ राहिला फक्त फोन आला. हॅलो, बर बर या. येऊ राहिले ते.
कशाला येऊ राहिला काय राहिला, ऐकून घ्या ना.
ऐक, इथं आल्यानंतर
अहो तुम्हाला काय एवढी घाई झाली?
काय ग, काय लावलंय नेमकं तू हे?
अहो पप्पा, ते लय काम सांगतात तो घरी तिकडं.
अरे मग काम तू नाही करायचं कोण करेन? त्याच्या घरात कोण आहे? घरातली सून कोण आहे त्यांच्या?
अहो ऐका ना, हिला सवय नाही काय काम करायची,
हा मम्मी बघ ना.
अरे पण लग्नात आता
थोडंफार ते सासूबाईने केलं पाहिजे का नाही सांगा बरं, मदत
हा.
केलं पाहिजे, पण आता सासूचं वय झालेलं आहे तिच्या, तिला पण काहीतरी आता असं ना अपेक्षा काही सुनांनी करावं
केली पाहिजे का नाही?
अहो पप्पा,
काही.
हा पण काय झालं
म्हातारे म्हातारे बायका ना वावरात जातात काम करायला, मग ह्यांना घरातलं करायला काय गोळा उठला काय?
मानसी, तसं नाही बोलायचं.
अरे करते.
काय झालं मला सांग, तू सांग अगोदर काय झालं.
हा
अगं मम्मी, भाकऱ्या तर थापताना चटके लागतात ग, लय त्रास होतो करताना.
अगं मग ते ऐक ऐक बाळा, आता तू काही लहान नाही काय, लग्न करून दिले म्हटल्यानंतर सर्व गोष्टी आपल्याला करायच लागतात.
हा,
सासू सासरा त्यांना, आईला मला कशी तू सांभाळते तसं त्यांना सांभाळायला लागणार आहे.
आपल्या आई बाबा पण धरावं लागते ते.
उद्या सांग आपल्या भाऊची बायको आली तर मी त्याच्याकडून काही तर अपेक्षा करेल ना, करेल का नाही सांग?
एकुलतं एक पोरग आहे घरी, सगळं चांगलं आहे एवढ्या गोष्टी. मग
तिने मला पाणी द्यावं, जेवण द्यावं, स्वयंपाक द्यावं, मलाही आराम करू वाटेल, असं नाही करायचं. तुला जास्त नाही नंदा बोल तर तू थोडं थोडं कर, पण एवढा नको हे करू नाही का. आजकाल ना एकदा मुलगी लग्न होऊन गेली ना गेली, परत तोंड नसतं दाखवायला.
अगं आई, थोडं थोडं करायला काय नाही.
हे बघ, एकदा लग्न झालं ना, नवऱ्याचं घर म्हणजे आपलं घर असतं, लक्षात राहू दे.
हा
किती जरी त्रास झाला ना त्याचा ऍडजस्ट करावा लागतो, सहन करावं लागतं. बारीक बारीक गोष्टीला फोन नाही करायचा, कळलं का?
पण इतकं पप्पा, अहो पप्पा किती ऍडजस्ट करायचं?
हे बघ, गरीबाच्या लोकांना लक्षात राहू दे, गरीबाच्या लेकीला आहे ना नांदावं लागतं आणि श्रीमंताच्या लेकराला नांदवावं लागतं, कळतं का तुला?
माहितीये का, आता मी तुला इथं ठेवून काय करणार आहे? उद्या भाऊचं लग्न झालं तर त्याची बायको असली का ती अजून तुला त्रास करणार, वाढत जाणार, वाद वाढत जाणार.
हा,
असं नको करू बाळा, तिथं आहे तिथं व्यवस्थित राहा. जे सासू आहे ना, मी आहे तशीच ते सासूला आई म्हणायचं, नंदेला नंदन म्हणायचं, सर्वांना म्हणजे सर्व आपलं म्हणून समज, ते बरोबर तुला ऍडजस्ट करून घेते.
बघ, सासू सासरे बी चांगले आहेत ना, असं काही नाही ना.
आणि तुझ्या नवऱ्याचा काय प्रॉब्लेम आहे ना ते आम्ही बघतो. ते सासू सासरा किती
समजून सांगू त्याला, हा काही चुकलाच हे बघ, नवरा बोलतच असतो बारीक सारीक गोष्टीवरून. आता नवऱ्याच्या पुढे पुढे प्रत्येकाला करावं लागतं ना, कोणत्या जगात नाही.
पण ऐका ना, ते म्हातारे पण झालेत
मग अरे पण ठीक आहे, तिचं बी काही चुकत असेल पण जाऊ दे ना आता. तू समजदार आहे का नाही, तुला माहिती आहे ना सगळ्या गोष्टी.
मग ते प्रत्येक गोष्टी पप्पा मी समजून घ्यायचं का? पाहुणे रावळे आले की सगळं त्यांचं मीच करा, हे करा, खाणं पिणं करा,
अरे मग कोण करीत? अरे करावंच लागत असतं. आता मला सांग,
का
हे करा, ते करा.
आपल्या घरात आल्यावर करीत नाही का आपण?
तुमच्या लाडामुळे झाले.
मग मग तुझे आजी आणि बाबा होते तेव्हा हे किती करीत.
मी हिला अगोदरच म्हणत होत,
मग मला एक सांग, एवढ्या क्षुल्लक कारणावरून नुसता नवरा भांडला म्हणून तुला यायची काय गरज होती? तूच पिशी भरून आली ना, मग काय गरज होती?
पण पप्पा तुम्हाला मी सांगितलं ना, सासूबाई काहीच नाही करत घरातलं काम, सगळं मलाच करावं लागतं.
अरे सांगू तिला, समजून सांगू, प्रेमाने घ्यायच्या असतात गोष्टी, भांडणं तंडणं करू होणार आहे का?
सकाळी किती लवकर उठावं लागतं, तुम्हाला तर माहिती आहे ना पप्पा, मला उशिरा उठायची सवय, 8-9 वाजता उठते
अरे पण आता हे बघ,
अरे मानसी,
पर मी.
लग्न झाल्यावर तसं काही नसतं, लक्षात राहू दे.
6 वाजताच उठावं लागतं, झोप पूर्ण होत नाही, दुपारपर्यंत काम चालतात.
अगं 6 नाही 5लाही उठायला. एकदा तुझं लग्न झालं, माझं एकदा लग्न झालं ना तुझं, माझं लग्न झालं ना तर मला माझी सासू पहाटे 4ला उठवायची माहितीये का?
हा, आणि आपल्या घरात तर किती
एवढा लोक
हा
माणसं होते तेव्हा पाहिलं ना तू आता त्या म्हातारा म्हातारी गेल्या म्हणून आणि दोन माणसं कमी झाली.
जळण आणायचं, हे आणायचं, जात्यावरती दळायचं, तसं तर नाही. आता सर्व चांगलं आहे, तुझे सासू सासरे चांगले आहेत बाळा, तसं नको करू, चिडचिड वगैरे काही नको करू.
हे हे बघ काय आहे, आता लग्न झालेलं आहे, एखादं लेकरू बाळ झालं ना शांत होऊन जाईन ती बी.
किती दिवसाचे.
काय आहे?
लेकरू बाळ व्हायला टायमिंग तर पाहिजे ना.
हा.
सासू सासरे ते मध्ये मध्ये हे करतात.
काय टायमिंग काय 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 मध्ये मध्ये करते?
ऐका ना, मगाशी बघितलं ते जावाई पण किती आगाव आहे, समजा तमाशा केला का नाही इथे येऊन.
हा. नाही, चांगला आहे तो पाहुणा, असं काही नाही. हे आपली पोरगी पहिल्यापासून आगावी लई, काहीतरी म्हणली असेल त्या पाहुण्याला.
पाहुणं चांगलं आहे, पण थांबलं का माणसे? तुला इज्जत घालवायची आहे का माहेरची सांग बघ.
हा.
चार माणसात वर मान करून बघायचं ना.
बरं या अरे गल्ली तिथं आता या चार लोकात.
अगं अजून तुझ्या भावाचं लग्न व्हायचं असं ऐकलं, तू इथे येऊन राहते करते, कोण भावाला बायको नाही देणार, कळलं का तुला? माणसे असं नको करू.
मम्मी तू त्याचा विचार करते, तू माझा विचार कर ना ग.
आता तुझा विचार करून एवढे दिवस आता मी लग्न करून दिले ना तुझं, तू सासरच्या माणसाला कसं हँडल कर.
मी तुला सांगत होतो पहिले लई हे नको करून घेऊ डोक्यावर, माहितीये का? मी चांगलं पहिल्यांदा बी ते सांगत होतो की बा याला ते वाचायला म्हणून, तेव्हा ऐकलं नाही. ठीक आहे इकडून.
तुम्ही उठून, तुम्ही बात करा, तुम्ही उठून सुटून माझ्याकडेच येता का?
मग मग काय आता याला एवढं काय, एवढं सगळं चांगलं असताना नखरे करायची काय गरज आहे याला?
हा काय झालं का माझ्याकडेच यायचं का तुमचं?
एवढं नखरे करायची काय गरज आहे?
काय नखरं करते म्हणजे?
म्हणजे आता तो काय मला भांडणार आहे का माझ्यासोबत? जिथं मिटायला दिलं सोडून हे बघितलं काही?
मानणार आहे म्हणजे तुम्ही तुम्ही मग हिला काम करू देत होता का? हा काम करू देत होता का?
तुझी सवय लागली हिला, हे म्हणलं ते बी नखरे करते तर.
ते जावाय कसला बोलत होता बघितलं का?
काय जावाई बघ, हे काहीतरी म्हणले असं सोन्यासारखा जावाई तो.
हा, राहू द्या.
आता तुम्ही भांडणं करणार का पप्पा मम्मी?
हा
आणि मग मग तुला नीट राहायचं ना मग.
काय झालं का माझ्याकडे येणार आहे?
आता तुझ्यासाठी काय काय नाही केलं इथं, घरदार सगळं एवढं मोठं लग्न करून दिलंय.
उद्या माझ्या पोराचं लग्न व्हायचंय, त्याला कोण द्यायची पोरगी सांगा बर?
हा.
प्रत्येक वेळेस असं केलं हे तर.
रडू नको, नाटक करते नुसती रडायचे.
रडू. हा
मी नाटक नाही करत आहे बा.
गप.
गप शांत बस.
हे बघ, जे झालं ते झालंय, विसरून जाय.
असं नाही करायचं. झाले ऐका, 2 दिवस राहा इथे, आपण घेऊ जावा बापाला बोलवून सांगू
तुला तिथंच राहावं लागेल, लक्ष राहू दे. हा. जे 2 दिवस काय ना, आजची तयारी असली लगेच फोन लावतो. 2 दिवस काय ना, अजून गेले नसेल घरी. काय सांग, काय करायचं, फोन लाव का राहणार का नाही?
काय माहिती. जाते बाळा.
हा. मग एवढी सारी प्रॉपर्टी आहे सगळं काय, काय तुला काय चार माणसं 50 माणसं नाहीत घरात त्रास
जावंच लागल.
आणि तसं तुझा नवरा बाहेर नाही तुला लावत कुठे, चांगले.
व्हायला. बरं घराच्या बाहेर बी नाही, हा सगळं घराच्या आतमध्येच आहे.
आपल्या भाऊचं लग्न होत तर अगं उद्या तुझ्या भावाची बायको आली, मला असं त्रास करायला लागलं, मला किती त्रास होईल सांग बर. हा तसंच असतं.
पोरगी आहे ना, तिची चुकी कधी मान्यच करीत नाही. मी याच्यामुळे मला वाटायचं लहानपणी लावा जीव त्याला लई, मुलीवर बापाचा कुणाचा जीव असतो म्हणून तिला लहानाचं मोठं करून एवढं प्रेम दिलंय.
तुला मी नंतर यात्रेला न्यायला येते, आता व्यवस्थित राहा. भांडणात राहिलं का माणसं काय तर तुझा नवरा पटकन निर्णय घेईल, घरातले निर्णय घेतेली पटकन. दुसरं लग्न बिग्न केलं तर काय करायचं, असे पाहुणं भेटणार नाही ते, माहितीये का? त्याने सोडचिट्टे बिट्टे काय मागितले काय झालं तर उद्या मग
दुसरं
जेवली होतीस का?
नाही.
मग?
ते पण नाही जेवले म्हणजे
मग आता काय गावाच्या काय करायचं, तो काय लावू का फोन पाहुणा एकदा मग?
बघा आता ही लावा लावा फोन करा.
लावा बाबा फोन.
पण नीट राहावं लागन, परत चव घालू नको आमची. हा, इथं गल्लीत एकदा तुला माहिती दारात पिशी फेकून गेला ते पाहुणा.
काय मग तू पण उलट बोलत जाऊ नको ना ग मानसी, नको बाळा बोलू उलट.
आणि चार लोकांना पाहिलं तर काय म्हणतात ते?
ठीक आहे मम्मी, नाही बोलणार, करल सगळं मोलकरी माईनी.
हे बघ, लग्न एकदा झालं ना तर नवराच जे काय असतं सगळं आपलं लक्षात राहते. आई वडिला तिथं काय फक्त 2 दिवस यायचं आणि जायचं, शेवटी तुला आता तिथंच शेवटपर्यंत तिथंच राहणार नाही, सगळं काही ते नवराच असतो, कळलं का? तो कसा जरी असला तरी.
फोन करा.
मम्मी तू नको रडू आता, मी नाही रडत आहे.
पण फोन लावतो मी पाहुणा पाहुणा येतोय कसं काय माहिती, मोबाईल एक लाईट लागत नाही मोबाईलची.
काय मुलीच्या जात ते अवघड आहे.
ए मम्मी नको रडू, जाते ना मी. ओ पप्पा सांगा बरं मम्मीला.
हा, ती मम्मी तशीच आहे.
अशीच आहे. मला काय तिला ठेवून घ्यायचे का? मी तिला सांगते ना व्यवस्थित जा राहा म्हणून.
हे बंद करा, फोन लावला मी. हॅलो, हा जावई बापू कुठे आहेत?
हम्म. आहे रोडने चाललो.
हा, एक काम करा ना, या बरं बापू सोबत.
का बरं?
सांगितलं तिला समजून, नका वाद घालू. ती ती म्हणे की माझी चूक झाली पप्पा, परत असं वागणार नाही. हा, तुम्ही या, तुम्ही या समोर या, ऐका समोर या.
काय होतं माहिती का? आता समजून सांगतो, परत हायतीच केलं मग काय करायचं?
अहो या तुम्ही समोर या, फोनवर नाही बोलता येणार, या तुम्ही. हं? या लवकर.
बरोबर. हा.
पाहुणा येऊ राहिले.
ओय नको रडू मम्मी.
हे हे बघ, ते बघ, बरं मोबाईलचे ते मोबाईलवाला. अरे पाहुणा आला, या.
ए, या जावा बसा, पाणी आणते हो.
ये बसा, बसा, इथं बसा, असं या. पाणी आणलं जरा. कुठपर्यंत गेले होते?
घरी तर नाही मी पण
हा,
तिला समजून सांगितलं असेल तरच नेतो, नाही तर नेणार नाही मी.
सांगितलं तिला समजून, आता नाही नाही सांगितलंय की आता काही करणार नाही याच्यानंतर.
चार चार वेळा त्याच गोष्टी आहे.
हे घ्या.
पप्पा,
तुम्ही पण जरा लक्ष राहू द्या.
मग
ओ पप्पा.
मग जरा ऍडजस्ट करायचं असतं काही बोलली तरी लहान आहे, तुम्हाला पहिले सांगितलं होतं.
माझं लक्ष नाही का? अहो तिला तुम्ही जे समजून सांगता ते ऐका ना, मी काय म्हणतो, तुम्ही जे समजून सांगितलं मी त्याच गोष्टी तिला घरी समजून सांगतो की नाही विचारा, विचारा तिला तिच्या तोंडात.
हो का जावा बापू, तिला पण करमत नाही तुमच्याशिवाय आणि तुम्हाला हे कटत नाही तिच्याशिवाय. काय अजून ती जेवली नाही, कळलं का?
हा तुम्ही येणार म्हणून.
आणि तुमच्या आई वडिलाला तुम्ही हे सांगा, मला काही हिला इथं ठेवून घ्यायची नाही, मला पण माझ्या उद्या पोराचं लग्न व्हायचंय, काय आम्हाला येऊन कोण पोरी नाही देणार, कळलं का? तुम्ही इकडे बघा हो, खाली काय बघताय?
नाही तुम्ही ऐका, नाही नाही, तुम्ही समजून सांगितलं असेल तर नाही.
तुम्हाला पटलं का? नाही नाही, तुम्ही शांत बसा. तुम्हाला पटलं का मगाशी तुम्ही चार चौघात आमचा तमाशा केला? आमची काय पोरगी आम्ही रस्त्यावर सोडली का?
मग तुम्हाला पटतं का तुमची पोरगी चार चौकात माझ्या दररोज घरी तमाशा करते?
आ काय काय तमाशा कर?
अरे
हा,
तुम्ही शांत बसावं.
मी म्हणतो तुम्हाला भांडायचं वाढवायचंय का मिटायचंय?
तुम्ही काय,
यासाठी बरोबर मामा जाऊ तुम्ही नाही तर तुमची पोरगी घ्या
सांगितलं तिला समजून.
मी तुम्हाला समजून सांगते काय.
ठेवून.
समजून सांगते, भांडायचा विषय नाही इथं.
अरे
मग मी बी तेच सांगतो ना.
पण तुम्हाला कळतंय ना, घर होतं आपल्या घरात दारात यायचं, बाहेर किती तमाशा केला तुम्ही, काय म्हणतील आम्हाला उद्या लोक? आता पाठवायचीच आहे ना, तिनं करायचं, ऐका, तिनं करायला तयार झाली, ती तुमच्या आई बापाच करल, तुमचं करल, जे पाहिजे ते करल, पण फक्त तिला इथून पुढे तुम्ही मारायचं हाणायचं नाही सांगते.
मला दररोज ऐका,
हा
कधी हात
काय
ते काय तुझ्या हाताला
उचलला मी
हात उचललं नाही म्हणजे ही मारलेली ही तुमची पद्धत आहे का?
आणि ते कशामुळे झालं विचारा ना तिला.
तुम्ही सांगा ना समजून.
काम करावं लागतं सारखं कशामुळं?
हा, तिला सवय नाही अजून कामाची इथं.
हा मग लक्ष पाहिजे ना कामावर, भाकरी करताना लक्ष ठेवतेत नाही का? मग नुसता कुट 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 बडबड करायची, शिव्या घालायच्या मागच्या लोकांना, मग चटकी नाही बसणार तर काय होणार आहे?
अहो सवय नाही, समजून घ्या. अजून तुम्ही 3 महिने झालं नाही लग्नाला, तुम्ही एवढे त्रास कराय.
बरं तुम्ही पाठवताय का? तुला येते का? चुकी मान्य आहे का?
ये ना, ये बदल ऐक, तुला जे सांगितलं त्याप्रमाणे राहावं लागल काय.
इथून पुढे वागशील का तसं?
आणि तू आता व्यवस्थित राहा, नाहीतर इथून पुढे इथं मग असा जर तमाशा झाला ना, माझं बनलेलं तोंड बघशील.
हा
तुम्हाला कसं करायचं तसं करा.
पाहुण्याची माफी माग, काय जे असेल ते आता आले सर सर जीव घाल जाते.
माफ करा हो, सॉरी, चुकलं माझं. मी नाही करणार परत. जसे हे माझे आई वडील आहेत ना, तसेच तुमच्या पण आई वडिलांना मी माझे आई वडील मानन आणि त्यांचं करल हा, दिवस रात्रभर दुपारी खाणं पिणं सगळं करन.
बाद झालं मानसी, बाद झालं. इथून पुढे माणसांना त्रास झाला, व्यवस्थित वा. चला आता जावा तुम्ही.
ऐकलं ना पाहुणे? हा
चल.
चला हो.
नाही, जेवण बिवण नाही.
हो, जेवण कर, जेवण कर.
ते घरचं घरचं शिवाय पडलं ते कोण काय?
तू संध्याकाळी खा. ए उठभर काहीतरी कर पाहुण्याला जेवायला, दोन घास खाऊन
नाही नाही
हा जेवून जावा.
जाते.
नाही, नको जेवण बिवण काही नको.
अहो जा जेवण करून जा, खाता येईल ते नंतर काय नाही.
अहो ते घरचं शिवाय पडेल ते कोण काही? नाही, नको नको, चल.
नको ग मम्मी पप्पा, आम्ही
नाही
अरे ऐक,
जातो जातो आता.
काय काय अहो किती मी तास भरात जाईल. ए, चल घे
अहो पाहुणे ऐका,
हा.
नको चल.
बर जाऊ द्या, ते लय घाईला आले तर जाऊ द्या, व्यवस्थित राहावा.
आओ.
जावा बापू, धरा.
चल घे पिशवी. कळलं ना सगळं?
हा कळलं.
काय जे सांगितलं लक्षात आहे ना? आणि चल.
हम्म. येते मम्मी.
हा
चल का, इथं ठेवू.
ये जा, थांबा थांबा.
काही तसं करू नको,
नाही येते ना.
ए चल.
व्यवस्थित वाग. आपल्या भाऊचं लग्न व्हायचंय, काय त्यांना कसं.
हा ग मम्मी.
जावं लागतो. पोरगी लहान आहे, ऍडजस्ट करून घेऊ.
आपण काय ऍडजस्ट करून घे, किती ऍडजस्ट करून घे.
हा हळू चला गाडी चला.